महाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय आणि जगताप समर्थक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. संत रोहिदास नगरातील माजी नगरसेवक प्रमोद महाडिक, प्रवीण चांदोरकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री भरतशेठ गोगावले आणि युवा सेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. यावेळी एक कोटी सत्तर लाख रुपयांच्या खर्चानं महाड नगर परिषद शाळा क्रमांक पाच समोरील मैदान विकास कामाचं पूजनही करण्यात आलंय. भरतशेठ गोगावले यांनी महाडच्या विकासाची ग्वाही देत महाडचा विकास फक्त शिवसेनेनंच केला असा दावा केलाय. आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा पक्षप्रवेश शिवसेनेला बळकटी देणार आहे आणि निवडणूकही चुरशीची होणार ह्यात शंका नाही.
माध्यमातून हे लोकांना कल्पना आहे की आम्ही चुकीचं काम करत नाही, करणार नाही आहे आणि जी विकास कामं करतोय ते पाहून आज ही लोक सगळी आमच्याकडे येत आहेत. आणि आमचं उद्दिष्ट आहे, ज्या लोकांनी आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलंय, मग ती नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, ग्रामीण भाग असेल, शहर असेल, काही असेल, त्या भागाचा विकास करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्या विकासाकडे पाहून आज आमचे प्रमोद महाडिक, त्यांचे सर्व सहकारी आज यांनी मोठा पक्षप्रवेश इथं केलेला आहे. आम्हाला एक मोठी ताकद या शहरामध्ये आज प्रमोद महाडिक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या रूपात.